दिनांक 6/6/2024 रोजी गुप्त बातमीदार मार्फत बातमी मिळाली की आमलीफळी 3 टेंभा तालुका नवापूर येथे हरीश मावची याचे शेतातील झोपडीत अवैधरित्या देशी दारूचा साठा करून ठेवला असून तेथून गुजरात राज्यात विक्रीकरिता घेऊन जाणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार नवापूर पोलीस पथकाने 12:30 वाजेच्या सुमारास बातमीत नमूद ठिकाणी छापा टाकून पाहणी केली असता सदर ठिकाणी दोन मोटरसायकलसह एक मेहुल राकेश नायका राहणार तीन टेंभा तालुका नवापूर, दोन अतुल मुंगा गावित राहणार पटेल फळिया उच्छल गुजरात हे संशयितरित्या मिळून आले. त्यांना विचारपूस करून त्यांच्यासह शेतातील झोपडीची झडती घेतली असता झोपडीत देशी दारूचे 50 बॉक्स मिळून आले. सदर देशी दारू बॉक्सबाबत त्यांच्याकडे विचारपूस करता सदर मुद्देमाल आम्ही दोघे व आकाश मावची राहणार आमलीफळी 3 टेंभा तालुका नवापूर व सुरेंद्र उर्फ सुंदर यांनी मिळून आणल्याबाबत त्यांनी सांगितले. त्यानुसार नवापूर पोलीस स्टेशन येथे नमूद आरोपी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात 3,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.